नमस्कार, मी अशोक बारवकर. Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले सर्वांचं स्वागत. Maharashtrachi Bhumi या परिवारातर्फे नेहमीच नवनवीन अशा काही उद्योजक असतील, काही होतकरू तरुण असतील, अशा तरुणांना प्रोत्साहन मिळण्यासाठी प्रत्येक वेळी असे काहीतरी उपक्रमाच्या माध्यमातून नवनवीन लोकांचं दर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांना घडवत असतो. अशाच एका होतकरू तरुणाच्या आज आपण भेटीला आलेलो आहे की प्रत्येक व्यक्तीचं काहीतरी स्वप्न असतं आणि या स्वप्नामध्ये प्रत्येकाची वेगवेगळी वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न असतात. मग कोणाला पर्यटनाची स्वप्न असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा अपेक्षा असतात, त्या त्याप्रमाणे प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने हे करत असतो. पण आज ज्या व्यक्तिमत्वाला आपण भेटतोय हे असं एक ध्येयवेड व्यक्तिमत्व आहे की आपण फिरण्याचा विचार केला तर टू व्हीलरवरती फार फार तर 100, 50, 100, 200 किलोमीटर पर्यंत विचार करू शकतो. अगदी एका एका राईडमध्ये 9-9, 10-10 हजार किलोमीटरचा प्रवास आणि तेही पॅशन प्रो 110 सीसीच्या गाडीवरती करणं हा एक अजबच प्रकार आपल्याला दिसतोय. आणि हे ध्येयवेड व्यक्तिमत्व नेमकं आहे तरी कोण, तर आपण आज त्यांना भेटूयात. तर आज आपल्या सोबत आहेत स्वप्नील देवडे साहेब. तर स्वप्नील देवडे साहेब, आपल्या परिवारामध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
Thank you, धन्यवाद.
स्वप्नील सर, पहिला आपला परिचय द्या, आपण कुठे ना आहात?
तर मित्रांनो, हर हर महादेव. तर माझं नाव आहे स्वप्नील संभाजी देवडे आणि मी कोरोळी गाव, बारामती तालुक्यातलं, म्हणजे सुप्याजवळचं कोरोळी गाव येथे आहे. तर मेन म्हणजे सुप्याचं आम्हाला गाव आहे, मोठं गाव, तर सुप्यातला आहे मी.
देवडे साहेब, तुम्ही हा जो आता नवीन विक्रम करताय, तर तुमच्या परिवारामध्ये कोण आहे, कोण कोण असतं?
माझ्या परिवारामध्ये तसं आमची आजी आहे, आई वडील आहेत, भाऊ आहे, भावाची मिसेस आहे आणि त्यांचा एक मुलगा आहे छोटा.
तुम्ही ज्यावेळी पर्यटनाला निघण्याचा विचार केला तर सुरुवात कशी झाली तुमची? ही प्रेरणा कोणाकडून मिळाली?
प्रेरणा म्हणजे मला पहिल्यापासूनच फिरायची आवड होती, पण असं लांब फिरणं वगैरे मला म्हणजे पॉसिबल वाटत नव्हतं. पण एकदा असंच धाडस करून जावं म्हणून म्हणलं, केदारनाथसाठी मी पहिल्यांदा गेलो होतो. तर त्याची प्रेरणा अशी कुठं नाही भेटली. मी म्हणजे युट्यूबवरच पाहतो तो व्हिडिओ. त्यामध्ये म्हणजे मेन तर गोष्ट म्हणजे फिरायचं म्हणलं तर मोठी गाडी पाहिजे असा माझा समज होता. तर तो समज होता म्हणून मी फिरू शकत नव्हतो. आणि तसंच युट्यूबवर मी पाहिलं की हरियाणा, राजस्थान वगैरे मधले पोरं स्प्लेंडर वगैरे गाडी घेऊन ते केदारनाथ वगैरेला जातात. तर ते व्हिडिओ पाहून मी प्रेरणा घेतली होती.
नक्कीच जर आपल्या गावखेड्यातला तरुण ज्यावेळी असा टू व्हीलर वरती बाहेर पडतो तर त्यावेळी आपल्या घरातल्यांना आपली एक वेगळी काळजी असते. तर तुम्हाला घरातून विरोध वगैरे कसा झाला का त्यांनी तुम्हाला परमिशन दिली?
नाही, तसं घरच्यांचा तर आता पण विरोधच आहे. म्हणजे माझा पहिल्यापासूनच म्हणजे पहिले जी राईड होती ना त्यावेळेस सगळी नको जाऊ म्हणत होते, पण मी एकदा मनात एखादी गोष्ट ठरवली तर मी ती पूर्ण करतो असं आहे माझं.
नक्कीच. मग त्यानंतर तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
मी म्हणजे 2023 मध्ये मी आपली ही गाडी घेऊन मी केदारनाथला जायचा विचार केला. तर त्यावेळेस मला म्हणजे मी फार झिरो होतं, म्हणजे मला काही माहित नव्हतं, एवढे पण व्हिडिओ पाहिले नव्हते. फक्त मी कॉन्फिडन्स घेतला होता की आपल्याला छोट्या गाडीवर जायचे, तर त्यात म्हणजे हॉटेल कसं पाहायचं, काय कसं करायचं ते सगळं मला माहित नव्हतं. म्हणजे टेंट वगैरे तो लांबचा विषय होता, फक्त जायचं आपल्याला. त्यासाठी मी एक माझा शेड्यूल केलं होतं की भाऊ इथनं पहिल्या दिवशी केलं होतं की सुपे टू धुळे म्हणजे 350 किलोमीटर, असे 350-350 किलोमीटरचे स्लॉट करून मी 16 दिवसाचा प्लॅन केला होता आणि त्या प्लॅननुसार फिरलो होतो मी.
तुम्ही ज्यावेळी पहिल्या राईडला गेलात तर त्यावेळी तुमच्याकडून म्हणजे तुम्हाला त्या राईडमध्ये काय शिकायला मिळालं?
मला शिकायला काय मिळालं म्हणलं ना तर एवढं काय अवघड नाहीये मला त्यात फिरणं. आणि माणसं सगळी चांगली असतात. म्हणजे आपण जसे बाहेरच्या राज्यातल्या लोकांना welcome करतो तशी बाहेरच्या राज्यातली लोक पण आपल्यासाठी welcome करतात, असे हे शिकायला भेटलं. आणि शिकण्यासारखं म्हणलं तर जर आपण असं मला शिकायला भेटलं की लांब फिरायचं असेल तर मोठी गाडीची गरज नाहीये, आपण आपल्या बारक्या गाडीवर पण फिरू शकतोय असं.
नक्कीच सर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आज आपण सोशल मीडियावरती पाहतोय की मला त्या विषयावरती यायचंच होतं की लोक अगदी 1-1 हजार सीसीच्या बाईक घेऊन जातात, पण तुम्हाला इथून जाताना आपण 110 सीसीच्या बाईक वरती निघालोय, रस्त्यात कुठं प्रॉब्लेम येईल ही भीती वाटली की नाही?
तसं वाटलं होतं, पण मी माझं बॅकग्राऊंड ऑटोमोबाईलशी रिलेटेड आहे, त्यामुळे मला जे प्रॉब्लेम येतील मेजर, म्हणजे मेजर तर नाहीये, जसे प्लगला पाणी लागलं तर प्लग कॅप वगैरे, समजा चेन तुटली तर चेन लॉक वगैरे, अजून बाकीच्या ज्या बेसिक गोष्टी असतात, ब्रेक लूज झाला तर ब्रेक आवळायचं कसं, हे सगळं मला माहित होतं. त्यामुळे माझ्याकडे समजा पंक्चर झाली तर ट्यूबलेस पंक्चर कसे काढायचे हे पण मला माहित होतं, छोटा पंप वगैरे ते सगळं मी जे प्रॉब्लेम होते ते सगळे प्रॉब्लेम लक्षात घेऊन त्याच्या बद्दलचं साहित्य घेऊनच निघालो होतो मी.
मग नंतर तुम्ही जे पहिली राईड संपवली त्यानंतर मग पुढची राईड कशी तुम्ही नियोजन केलं ते?
मी म्हणजे पहिली राईड संपवली ना, मेन तर मी पहिली राईड केली ना, त्यात मला लोक काय म्हणतील याची प्रचंड भीती होती. त्यावेळेस मी कुठलाही व्हिडिओ बनवला नाही, कारण मला त्यावेळेस समज होता की भाऊ लोक नाव ठेवतील मला, कारण लोक म्हणतात की केदारनाथला जायचं म्हणलं की बुलेटच लागती आणि हीच लागती, आणि तू तर असली गाडी घेऊन गेला आणि तिथं बंद पडली तर लोक काय म्हणतील काय काय त्याला, असा माझ्या मनात खूप सारे विचार होते. त्यामुळे मी व्हिडिओ बनवले नाही, काय नाही काय नाही. फक्त आल्यानंतर ना फक्त मी त्या दिवशी स्टोरी टाकली की बाबा मी ह्या ह्या राज्यात गेलो होतो, अशी म्हणजे स्टेटस स्टोरी वगैरे ठेवली, बाकी व्हिडिओ पण नव्हते बनवले आणि काहीच नव्हतं.
मग तुमचं युट्यूब जर्नी कधीपासून सुरू झाली?
म्हणजे मी युट्यूबला 2022 पासून व्हिडिओ बनवतो. मी पहिलं ब्लॉग चालू केले होते, हिंदीतनं ब्लॉग बनवायचो मी, फॅमिली कॉन्टेंट. तर मी बनवले जवळपास 60-70, पण घरच्यांना आवडत नव्हतं ते, म्हणे आपल्या घरात चाललंय ती लोकांना कशाला दाखवतोय. मग त्यातनं असं वादविवादातनं मी ते बंद करून टाकलं. मग मी ट्रॅव्हलिंग कॉन्टेंट कडे शिफ्ट झालो, असं झालं.
ओके. नंतर पुढची राईड कुठली केली तुम्ही?
मी त्यानंतर ना 2024 मध्ये मी लेह लद्दाख ट्रिप केली.
तिसरी ट्रिप?
नाही, दुसरी ट्रिप होती.
दुसरी.
हा.
ओके.
तर त्यामध्ये मी जवळपास मला 20 दिवस लागले, 10 राज्य आणि जवळपास 6,500 किलोमीटरचा प्रवास केला मी. तर त्यातनं मला त्या राईड मध्ये पण मी एवढा कॉन्फिडन्स नव्हतो, पण मी म्हणलं काहीतरी वेगळं करायचं तर व्हिडिओ टाकले पाहिजे. मग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि म्हणजे मी सक्सेसफुली राईड करून आलो. मग आल्यानंतर एक गोष्ट घडली, त्यांनी मला लय प्रोत्साहित केलं. म्हणजे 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 मी इथं माघारी आलो आणि लोकांचे म्हणजे त्यावेळेस माझे काही फॉलोअर नव्हते, मी फॉलोअर वाढले नाही तर व्हिडिओ असेच 1000 लोक पाहिजे, 1100 1200 लोक पाहिजे.
नक्कीच ती पण ऐकायला आवडेल आम्हाला.
तर त्यातले 4-5 लोक आले, त्यातले एक जण तर असे शाल नारळ वगैरे हारबीर घेऊन आले आणि त्यांनी माझा सत्कार वगैरे केला. मग मला वाटलं आपण काहीतरी कळतंय की आपण ह्याच्यात पुढे काहीतरी केलं पाहिजे असं.
नक्कीच असंच कोणीतरी आपल्याला प्रोत्साहन दिलं तर आपलं प्रोत्साहन डबल वाढत असतं.
हा.
तर तुम्हाला आता आम्ही जी तुमची राईड पाहिली तर या राईडमध्ये तुम्ही बऱ्यापैकी संघर्ष करताना दिसला. तर खऱ्या अर्थाने तुम्हाला या जर्नीमध्ये म्हणजे कशी लोक भेटली, तुमचा वाईटातला वाईट अनुभव कुठला होता?
वाईटातला वाईट अनुभव ना मला ह्या ट्रिप मध्ये नव्हता, पण माझा जो मी ऑल इंडिया ट्रिप केली होती, जी मागच्याच वर्षी केली होती सप्टेंबर मध्ये, त्यामध्ये मी एका मंदिर होतं उत्तराखंडमध्ये, त्या मंदिरात गेलो तर तिथं गाडी पार्किंगला लावली आणि ते एक मुलगा आणि लेडीज होती, ते बरोबर प्रसाद घ्यायला फोर्स करत होती, तर मी प्रसाद घेतला नाही, तर त्यांनी माझा ब्रेक लिव्हरच मोडून टाकला होता. आणि नंतर त्यांना मला माहित होतं ह्यांनीच मोडला, पण ते काही नंतर आर्ग्युमेंट करायला लागली, ते जी लेडीज होती ती जास्तच ही करायला लागली, मग मी तिथनं निघालो. पण मला खात्री होती की त्यांनीच मोडला तो. असा हाच एक वाईट प्रसंग घडला, बाकी नाही.
आता आता जी जर्नी तुम्ही कंप्लीट करून आलेला आहात लेह लडाख आणि हिमाचलची स्पिती व्हॅली वगैरे, तर या ह्याच्यामध्ये टोटल तुमचा किती किलोमीटरचा प्रवास झाला?
माझा जवळपास ना किती 8,500 ते 9,000चा प्रवास झाला. तर मला ऑन मीटर 8,500 किलोमीटर दाखवते, पण ज्यावेळेस मी उमलिंगला पासला गेलो होतो ना त्यावेळेस माझी स्पीडोमीटर केबलच निघाली होती, तर तो जवळपास माझा 500 किलोमीटरचा अंतर हा म्हणजे ते रेकॉर्ड नाही झालं पण ते आहे, म्हणजे टोटल 9,000 किलोमीटर झालं माझं जर्नीमध्ये.
म्हणजे 9,000 किलोमीटरचा प्रवास तुम्ही या बाईकवरती पूर्ण केला.
हा.
तुम्हाला विश्वास वाटतो का?
हा, मला विश्वास वाटतो, मला आता मी विश्वास वाटतो, मला वाटतं की मी हा विदेशात आरामात घेऊन जाईल ही बाईक. असं
तुम्ही आता याच्यामध्ये तुम्हाला या जर्नीमध्ये तुम्हाला आम्ही पाहिलं, तुम्ही ज्यावेळी उमलिंगला पास ज्यावेळी पूर्ण केला आणि त्यावेळेसचा जो तुमचा आनंद आहे तो आम्ही पाहिला प्रत्यक्षात, तर तो तुमचा अनुभव कसा होता त्याविषयी जरा.
कसं उमलिंगला हा जगातील सर्वात अवघड पास होता. आणि मला काय झालं माहिती का, मी वाटतच फुटात तो 19,024 फुटाचा पास होता.
फुटात
तर तो जगातील सर्वात उंच मोटरेबल पास आहे. तर काय झालं, मला इथनं मी ठरवूनच गेलो होतो की भाऊ लडाखमध्ये काही नाही केलं तर उमलिंगलाला जायचं. पण मला तिथं पण लोक कसे असतात, मोठ्या गाडीवाले असतात, ते डिमोटिवेट करतात, म्हणजे काही सगळे सारखे भेटत नाहीये. काहींना वाटतं आम्ही इतकी मोठी गाडी घेऊन आलो, हा छोटी गाडी घेऊन आला, तर म्हणतात तुझी आपकी तर जाएगी नाही, ऐसा नाही, हिमालयन नाही जाती, ऐसा नाही होता. तर मी म्हणलं आता तर जाऊन दाखवायचं. तर उमलिंगलाला जाताना नाही गाडीने म्हणजे जवळपास सगळं एक उमलिंगला जाताना एक फोटोला पास म्हणून होता, तो पास खूप खतरनाक होता, तो पास क्रॉस केला. आणि शेवट ज्यावेळेस मी उमलिंगलाला जात होतो तिकडं काही जवळपास मी सकाळ सकाळी निघालो होतो आणि त्यावेळेस सकाळच्या पिरियडमध्ये कोणच येत नाही, जे मोस्टली ग्रुप वगैरे येतात ते 11 नंतर होतात, पुढं कोण नव्हतं आणि पाठीमागं कोण नव्हतं. आणि गाडी एकदम स्ट्रगल करत होती, 5-10 5-10च्या स्पीडनी चालत होती शेवटच्या 5 किलोमीटर मध्ये. मग मला वाटलं आता इथं जर बसली तर आपलं स्वप्न स्वप्नच राहून जाते. मग तरी गाडीने एवढी साथ दिली, मग मला खूप आनंद झाला तिथे गेल्यावर.
ज्यावेळी गाडी तुम्हाला वाटायचं की आता पूर्ण आपली थांबतीये, त्यावेळी तुम्ही गाडीला मोटिवेट कसं करायचं?
गाडीला मी, तुम्ही पाहिलंच असाल व्हिडिओ मध्ये, चलो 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 असं, म्हणजे ते निर्जीव आहे पण आपल्याला भावना म्हणजे देव पण पाहत असतोय की भाऊ प्रयत्न करतोय तर सक्सेस भेटलं पाहिजे काय.
नक्कीच तुम्ही ज्या अशा अपेक्षेने हे जे राईडला गेला होता आणि खरोखरच जसं तुम्ही बोललात की निर्जीव वस्तू आहे, पण जसं तुम्ही तिच्यावरती प्रेम करत होता की प्रत्येक वेळी गाडीला तुम्ही मोटिवेट करताना आम्ही पाहत होतो आणि खरंच त्यामुळे कदाचित सीसी मध्ये असण्यापेक्षा तुम्ही तुमच्या त्या गाडीवर असणारा जो जीव आहे आणि त्याच्यामुळे ती बाईकनी तुम्हाला कुठेच त्रास नाही दिला.
हा.
तर साहेब, मला तुम्हाला एक विचारायचं की तुम्ही ज्यावेळी ही राईड कंप्लीट केली, स्पिती व्हॅली वगैरे सगळं तुम्ही कंप्लीट करून आलात, आल्यानंतर सगळ्यात पहिले घरच्यांच्या रिएक्शन काय होत्या?
घरच्यांची काही नाही रिॲक्शन, नॉर्मलच राहतात. माझे घरचे जास्त काही नसतं, म्हणजे त्यांना आनंद होतो, दाखवत नाहीत ते असे. म्हणजे बाकीचे कसे कोणी आला भरपूर दिवसात तर रडायला लागतात वगैरे, काही नाही. तसे माझे घरचे नॉर्मलच राहतात. आला आपलं औषध वगैरे केलं आणि बाकी नॉर्मलच राहतात. म्हणजे त्यांना जास्त व्यक्त नाही होत ते असे.
तुमचे मित्रमंडळी, गावचे लोक, त्यांनी काय काय प्रतिक्रिया दिल्या?
नाही, काय म्हणे आता ह्याला सवय झाली, हा फिरून येतोय आरामात. म्हणजे त्यांना माहित झाले की भाऊ गेला तर माघारी येईल असं आहे.
आणि मग समजा आता तुमच्या मित्रमंडळी असतील किंवा इतर आपले हे जे पाहणारे प्रेक्षक वर्ग आहे त्याच्यामध्ये प्रत्येका व्यक्तीला असं जसं तुमचं स्वप्न आहे तसं प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की बा आपणही काहीतरी हे करावं. तर अशा काही नवीन तरुण होतकरू लोकांना जर समजा असं राईडला जर जायचं असेल तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी तर म्हणाल की जेवढी कमी सीसीची गाडी असेल, कुठली पण गाडी कुठं पण जाऊ शकते. फक्त आपण आपल्या मनाने नाही चालायचं, जो मशीन आहे म्हणजे गाडी आहे त्याच्या ह्याने चालायचं. म्हणजे जसं मोठी गाडी एका ह्याच्यात 200 किलोमीटर 300 किलोमीटर पण जाते, तसे आपली गाडी 50, 60, 70 किलोमीटर झाल्यानंतर 10-15 मिनिटं रेस्ट दिली पाहिजे गाडीला. अशा उद्देशाने म्हणजे मेन तर गाडीच्या कलाने चाललं पाहिजे, आपल्या मनाने नाही चाललं पाहिजे.
आणि कॉन्फिडन्स पण पाहिजे.
कॉन्फिडन्स पाहिजे त्याला, आता बाकी काही नाहीये. आणि मनात पॉझिटिव्ह थॉट ठेवूनच निघालं पाहिजे.
सगळ्यात
तुम्ही निगेटिव्ह विचाराने गेला की आपली गाडी पुढे जाऊन पंक्चरच होणार, पंक्चरच होणार, तर ते पंक्चरच होणार असं पण होतं भरपूर ठिकाणी असं होतं.
तुम्ही या प्रवासादरम्यान जेवणाची वगैरे कशी व्यवस्था करता?
मी जेवणाची तर मोस्टली हॉटेलमध्ये जेवत होतो मी, कारण मला माझ्याकडे सगळं साहित्य होतं कुकिंग रिलेटेड. जो कॅम्पिंग गॅस असतो त्याचा छोटा तो ब्युटेन सिलेंडर असतो, पातेलं वगैरे. पण शक्यतो मी जिथं आपल्या पद्धतीचं जेवण भेटतं तिथं मी हॉटेलमध्ये जेवणाचा प्रयत्न करतो. जसं लद्दाखमध्ये काही ठिकाणी आपल्यासारखं जेवण भेटत नव्हतं, तिथं मग मी मॅगी वगैरे मसाले भात वगैरे बनवला होता. बाकी जेवणासाठी मोस्टली तर मी हॉटेलच प्रेफर करतो.
राहण्याची व्यवस्था कशी?
राहण्यासाठी सर, म्हणजे मी खरं सांगायचं म्हणजे राहण्याची गोष्टी मी अनुभवातून शिकलोय. पहिले मी ज्यावेळेस आता तर मी टेंट वापरतो, पण ज्यावेळेस मी सुरुवात केली होती तर मी हॉटेल पासून सुरुवात केली होती. म्हणजे हॉटेल म्हणजे बजेटमध्ये 500-600 रुपयाचे हॉटेल. पहिल्या ट्रिपमध्ये मी 500 रुपयाचे, 600 रुपयाचे, 700 रुपयाचे, 1000 रुपयापर्यंत हॉटेल पाहिले. नंतर मला जसा कॉन्फिडन्स वाढला तर मग मी डोरमॅट्री शिफ्ट झालो, म्हणजे शेअरिंग रूम मध्ये शिफ्ट झालो. मग मला लोकांमध्ये विश्वास आला की भाऊ लोक चोरी नाही करत, आपल्यासारखीच असतात, त्यांना बी भीती असते कोणी काय आपलं ही डॉर्मेटरी देतात ते मग कमी बजेटवालेच असतात. मग तिथनं थोडं अजून पुढच्या ट्रिपला मग गुरुद्वाराबद्दल माहिती झालं की गुरुद्वारा हे ते लोक एकदम चांगले असतात, ते आपल्याला कमी पैशात म्हणजे 100-200 रुपयात आपले राहण्याची सोय करतात. तिथं जर समजा तुम्हाला जेवायची इच्छा असेल तर जेवण वगैरे पण मोफत असतं गुरुद्वारामध्ये. आणि नंतर ना मग थोडा कॉन्फिडन्स बिल्ड झाल्यानंतर ना मग मला लोकांवर विश्वास तयार झाला. मग मी टेंट, म्हणजे माझ्याकडे टेंट होता, मग टेंट वगैरे लावून राहायला लागलो.
या प्रवासादरम्यान तुमचे असे काही नवीन मित्रमंडळी तुम्ही जोडले का?
हा, मला प्रत्येक राज्यामध्ये वगैरे खूप जण भेटले. मला विदेशी लोक भेटल्यावर त्यांच्याशी कम्युनिकेशन करायला खूप आवडतं, म्हणजे त्यांच्याशी बोलण्यावर. मग त्याच्यात असेच बोलण्या बोलण्यात मित्र होतात, म्हणजे सोशल मीडियावर फॉलो वगैरे करतो, अशा प्रकारचे होतात. आणि प्रत्येक राज्यात कोण ना कोण असं भेटतं जे दरवेळेस नवीन जुडत जातं. मग ते प्रत्येक वेळेस म्हणतात, भाई इधर आओगे तो हमारे इधर जरूर आना, असं म्हणत असतात.
म्हणजे विदेशी पर्यटक देखील तुमचे मित्र झाले.
हा, मित्र झाले, मित्र झाले. म्हणजे मला बोलायला आवडतं, म्हणजे विदेशी लोक असले तरी काय म्हणजे लाजत नाही, मी बोलतो डायरेक्ट असं.
नक्कीच स्वप्नील सरांनी ही छान अशी राईड आतापर्यंत एन्जॉय केलेली आहे. आपल्या काही तर नवतरुण सहकाऱ्यांना देखील त्यांनी चांगला सल्ला दिलेला आहे की तुम्ही तुमचं पॅशन जपा, तुम्ही तुमच्या आवडीनिवडी जपा. बरेचसे लोक वेगवेगळ्या मार्गाला जातात, त्याच्याऐवजी जर तुम्ही असे काही पर्यटनाचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जर अशा छोट्या छोट्या गाडीतले, खूप लोकांचं असं मत आहे की जर कुठे रायडिंगला जायचं असेल तर मी पाहिलंय की बरेचसे लोक मोठमोठ्या गाड्या घेतात. बरेचसे रायडर मी पाहिलेत की त्यांना खूप मोठमोठे रायडिंग गिअर्स वगैरे सगळे यूज करावे लागतात, सगळं करतात. पण जर तुमच्या मनामध्ये जिद्द, चिकाटी आणि हिंमत असेल तर तुम्ही काही करू शकता. हे आज आपल्याला स्वप्नील साहेबांच्या माध्यमातून, स्वप्नील सरांच्या माध्यमातून पाहायला मिळालेले. स्वप्नील सर, मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आता याच्यानंतरची राईड कुठली असणार आहे, ती कुठली राईड बघायला मिळणार आहे?
माझी इच्छा आहे की म्हणजे मी ह्या वर्षीच अनाऊन्स केलं होतं की मला सिंगापूरला जायचंय, पण त्याचा बजेट खूप जास्त आहे. जवळपास 8 लाखाच्या आसपास त्याचं बजेट आहे. त्यामध्ये 10 देश कव्हर होणार आहे, म्हणजे नेपाळ, चायना, त्यानंतर Laos, Cambodia, Vietnam, Myanmar, Malaysia आणि सिंगापूर असे राईड आहे. पण त्या राईडसाठी मी स्पॉन्सर शोधतोय, म्हणजे म्हणजे जे आपल्याला ज्यांच्या मदतीनं आपण पैसे उभा करू शकतोय आणि त्यांच्या ह्याच्या मदतीने आपण जाऊ शकतो, असे स्पॉन्सर शोधायचं काम.
आतापर्यंत आपण जी राईड केलेली आहे ती आपण स्वतःच्या खर्चातून केलेली आहे.
हा, स्वखर्चाने.
पण जर समजा यानंतर तुम्हाला आपल्या प्रेक्षक वर्गांकडला जर सपोर्ट तुम्हाला करायचा असेल तर तुमचा ID जर सांगितला, इन्स्टा ID आणि तुमचा यूट्यूब चॅनलचं नाव सांगितलं तर लोक आपले 100% तुम्हाला पाहायला आवडेल लोकांना आपल्या.
माझा युट्यूबवर तुम्ही सर्च केलं MH backpacker, म्हणजे आपला महाराष्ट्राचं पासिंग असते MH, त्यापुढे बॅकपॅकर टाकलं तर ते तुम्हाला माझा युट्यूब चॅनल आहे. आणि इंस्टाग्रामवर स्वप्नील देवडे टाकलं, स्वप्नील देवडे 112 तर इंस्टाग्रामवर आहे आणि फेसबुकवर स्वप्नील देवडे म्हणून आहे नुसतं, तर ह्यावर तुम्हाला पाहायला भेटेल.
तर नक्कीच मी आपल्या सर्वांना आवाहन करेल की आज असं व्यक्तिमत्व आहे की आपल्या घरात बसून आपल्याला सर्व याचं पर्यटन घडवून आणतात. तुम्ही पाहिलेत, तुम्ही छान छान त्यांचे व्हिडिओ असतात ते पहा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांना कमेंट करा.
मी बोलू का एक? तर मित्रांनो, मला खरंच एवढं भारी कधी वाटलं माहिती का, ज्यावेळेस मी रिटर्न येताना मला एक शिर्डीची फॅमिली भेटली, त्यांनी मला घरी बोलावलं होतं. तर त्यांच्या घरातल्या लहान मुलापासून त्यांचे म्हणजे त्यांची फॅमिलीमध्ये वयस्कर दोन होते, त्यांची मुलं होती, त्यांच्या वाईफ होत्या आणि त्यांची लहान मुलं होती. सगळे टीव्हीला लावून व्हिडिओ पाहत होते आणि ते चक्क म्हणजे मला मी त्यांना पहिल्यांदा पाहिलं होतं, पण त्यांना मी त्यांच्या घरातला असल्यागत वाटत होतं, कारण ते मला रोज पाहत होते आणि म्हणजे सगळे मला ओळखत होते. आणि मग मी कुठं काय केलं, बारीक बारीक गोष्ट त्यांच्या लक्षात होती की भाऊ तू म्हणे तिथं तू छान टोस्ट खाल्ले होते आणि असं केलं होतं, जेवत जा, असं करत जा, म्हणजे लोक एवढे कनेक्ट होतात अशा पद्धतीने.
नक्कीच तुमचा स्ट्रगल लोक पाहत असतात आणि त्यामुळेच आपल्याला प्रेम भेटत असतं.
हा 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 हा.
तर स्वप्नील साहेब, तुम्ही आज आमच्या महाराष्ट्र भूमीच्या चॅनलला आपला बहुमूल्य असा वेळ दिला आणि तुमचे अनुभव शेअर केले. नक्कीच आमच्या परिवारातर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच पुढच्या राईडला तुम्हाला छानशी तुमची राईड व्हावी हेच आमची सदिच्छा.
धन्यवाद. ओके.
कॅमेरामन आदित्य बारवकरसह अशोक बारवकर, Maharashtrachi Bhumi. धन्यवाद.